sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात सतरा वावात आचरा नजीक विनापरवाना गिलनेटद्वारे कर्नाटक येथील वैशाली या मासेमारी नौकेवर रत्नागिरी व सिंधुदुर्ग मत्स्य व्यवसाय विभागाने संयुक्त कारवाई करत मासेमारी करताना कर्नाटक मलपी येथील गिलनेटद्वारे मासेमारी नौकेवर रीतसर कारवाई केली. ही कारवाई गुरुवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास मत्स्य व्यवसाय विभागाने मत्स्य व्यवसाय आयुक्त अतुल पाटणे, सह आयुक्त महेश देवरे आणि प्रादेशिक आयुक्त नागनाथ भादुले यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या रत्नागिरी येथील रामभद्रा हायस्पीड नौका आणि सिंधुदुर्ग येथील गस्ती नौका संयुक्त गस्त घालीत असताना मत्स्य परवाना अधिकारी पार्थ तावडे, चिन्मय जोशी यांच्यासमवेत सुरक्षा रक्षक धाकोजी खवळे, संतोष ठुकरुल, योगेश फाटक, अमित बानकर, अल्पेश नेसवनकर यांनी कारवाईत सहभाग घेतला. यात ताडोसे, पोपट, गेजर, बांगडा मासळी असून त्या मासळीचा लिलाव करण्यात आला. मत्स्य व्यवसाय विभागाने मागील पंधरा दिवसात दुसरी कारवाई केल्याने मच्छीमारात समाधान व्यक्त होत आहे.
ताडोसं पोपट बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव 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 पोपट सत्त्याण्णव पोपट सत्त्याण्णव. ए प्रवीण काय पारदर्शी तुमचं काय हा? शंभर एक दोन तीन तीन एकशे तीन एकशे तीन पोपट एकशे तीन पोपट एकशे तीन नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एकशे सतरा एकशे सतरा पोपट एकशे सतरा. एक होता काय हा नवीन एकशे सतरा पंच्याऐंशी कौलून घेऊन पंच्याऐंशी पंधरा पंच्याऐंशी बारा पंच्याऐंशी एक होता काय हा पंधरा आठशे पंधरा आठशे पंधरा
गेले होते काल. सत्तर डबल होतो सत्तर ऐंशी
आठशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पस्तीस आठशे पस्तीस.
आरवण जाम गावला काला मग बांगडो होतो सत्तर.
महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात कर्नाटक येथील वैशाली नामक मच्छीमार बोटीने सतरा वावाच्या आचऱ्यानजीक मासेमारी करत असताना महाराष्ट्र शासनाच्या गस्ती नौकेने पाठलाग करून त्या नौकेला पकडलेला आहे. आणि या ठिकाणी देवगड तालुक्यात ही पंधरा दिवसातील दुसरी घटना असून मत्स्य व्यवसाय विभागानं केलेल्या या कारवाईबाबत मच्छीमार बांधवात समाधान व्यक्त होत आहे. मत्स्य परवाना अधिकारी चिन्मय जोशी आणि पार्थ तावडे यांच्या समवेत सुरक्षा रक्षक धाकोजी खवळे, अ, अल्पेश नेसवणकर, अमित बांधकर, अ, ठुकरोल व अन्य त्यांच्या सर्व सहकार्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. विशेषतः महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात समुद्र किनारी किनारपट्टीवर येऊन मासेमारी करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झालं असून कर्नाटकातील मलपी नौकांबरोबर अन्य नौका देखील गिलनेटद्वारे ही मासेमारी करीत आहेत आणि याचाच फटका येथील स्थानिक छोट्या मच्छीमारांना बसतो. एकंदरीत मत्स्य व्यवसाय विभागानं अतिशय मोठ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं कारवाई करण्याची धडक मोहीम हाती घेतली असून गेल्या पंधरा दिवसातील ही दुसरी घटना या देवगड किनारपट्टीवर दिसून येत आहे. या ठिकाणी आपण पूर्णपणे पाहू शकतो, पण मत्स्य परवाना अधिकारी चिन्मय जोशी आणि पार्थ तावडे यांच्यासह सुरक्षा रक्षकाच्या पथकानं या ठिकाणी कर्नाटक येथील गिलनेटद्वारे मासेमारी करणाऱ्या वैशाली या नौकेवर कारवाई केली असून या नौकेतील जी मासेमारी जे काय मासेमारी करून पकडण्यात आलेले मा-, मासे आहेत त्यांचा लिलाव करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीत गेल्या पंधरा दिवसातील ही दुसरी कारवाई असल्यामुळे मासे मच्छीमार बांधवात समाधान व्यक्त होत असून मत्स्य परवाना विभागानं घेतलेली ही धडक मोहीम निश्चितपणे कौतुकास्पद आहे. अशा पद्धतीनं जर मत्स्य परवाना अधिकारी अथवा मत्स्य व्यवसाय विभागानं कारवाई केली तर निश्चितपणे येथील स्थानिक मासे मच्छीमारांना याला न्याय मिळेल अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील या ठिकाणी व्यक्त होत आहेत. येत आहेत मत्स्य परवाना अधिकारी चिन्मय जोशी आणि पार्थ तावडे साहेब, आपण या एकंदरीत कारवाईबाबत आणि आपल्या भूमिकेबाबत काय सांगाल?
रत्नागिरी जिल्हा आणि sindhudurg जिल्हा यांच्यामार्फत एक संयुक्त गस्त काल आयोजित करण्यात आली होती. त्याप्रमाणे रत्नागिरीचे अधिकारी चिन्मय जोशी साहेब आणि आम्ही आमचे अ, स- sindhudurgातले सुरक्षा रक्षकांची टीम मालवणची आणि देवगडची अशाने मिळून आपण एक संयुक्त गस्त काल आयोजित केली होती. संयुक्त गस्तीमध्ये रत्नागिरीची हायस्पीड गस्ती नौका याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. आपली sindhudurgाची गस्ती नौका देखील या स- कारवाईमध्ये सहभागी होती. अशा दोन्ही बोटींनी मिळून आपण मलपीच्या एका गिलनेटच्या बोटीवरती काल अ, मध्यरात्री याच्यावरती कारवाई केलेली आहे. हे अ, अगदी अठरा ते वीस वावत येऊन अ, आपल्या इकडे मासेमारी करतायत गिलनेट पद्धतीने आणि फार मासे आपल्याकडून आपल्या वाट्याचे मासे पळून नेत आहेत, तर त्यांच्यावरती अशी कारवाई झालेली आहे.
आपण रत्नागिरीत अशा पद्धतीनं कारवाई करण्याची भूमिका घेता, एकंदरीत रत्नागिरी आणि sindhudurgमध्ये कशा पद्धतीनं अ, हे अ, अनधिकृत मासेमारी केली जाते आणि त्यावर काय के-, शासनाने काय कोणती भूमिका घ्यावी, आपल्याला काय वाटतं?
परराज्यातील मलपी ट्रॉलर्स हे पूर्ण कोकण किनारपट्टीवरती अक्षरशः धुमाकूळ घालत हे वारंवार तक्रारी आपल्याकडे येत आहेत. त्यानुसार आपल्या विभागाकडनं वारंवार कारवाई देखील झाली आहे. मागच्या आठवड्यात देखील आपल्याकडनं अ, देवगडमध्येच आपल्या एक मलपीची बोट पकडली होती. तसेच आता एक संयुक्त अ, गस्त घालून स्पीड बोट आणि आपली इकडची sindhudurgाची गस्ती नौका असे एक आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार, सूचनेनुसार आम्ही कारवाई केली आहे आणि यापुढे देखील अशा कारवाया होत राहणार.
या आजच्या कारवाईत कशा कुठल्या पद्धतीची मासे सापडली?
एक पोपट मासा आहेत, तोवर आहेत आणि जे आपल्याकडे ज्या खोल समुद्रात जे आपल्याकडे सहसा मासे आपल्या इकडच्या स्थानिक बोटींना मिळत नाहीत, अशा प्रकारचे मासे या बोटीमध्ये आहेत आणि त्याचा आपण एक जाहीर लिलाव आता केला आहे आणि जी काय जाहीर लिलावाची रक्कम असेल ती शासन जमा करण्यात येईल.
निश्चितपणे संपूर्ण या कोकण किनारपट्टीवर कर्नाटकातील मलपी नौका व परप्रांतीय नौकांनी ऐदोस घातलेला असताना येथील स्थानिक मच्छीमारांवर जी उपासमारीची पाळी येते त्यासाठी मत्स्य परवाना विभागानं अतिशय कडक मोहीम हाती घेतली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या गस्ती नौकेद्वारे ही स- संयुक्त कारवाई करण्यात आली. या पुढील काळातील अशा पद्धतीच्या कारवाई या करण्यात येतील अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी मत्स्य परवाना अधिकारी अ, पार्थ तावडे आणि चिन्मय जोशी यांनी दिलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.